नाशिकच्या नांदूर नाका परिसरात दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली असून या हाणामारीत राहुल धोत्रे याचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. दरम्यान पोलिसांनी त्वरित कारवाई करत एकूण 11 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी माजी नगरसेवक उद्धव निमसे अद्यापही फरार आहे. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी विशेष पथक रवाना केलं असून लवकरच आरोपीला गजाआड केलं जाईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या संपूर्ण घटनेवर सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आडगाव पोलीस स्टेशन येथे दाखल अपराध क्रमांक 266/2025 की ज्याच्यामध्ये राहुल धोत्रे याचा खून करण्यात आला होता आणि त्याचा जो नातेवाईक आहे अजय पुसळकर याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. लोकांनी त्यामध्ये दंगल करून हा सर्व प्रकार घडवला. तर यामध्ये आत्तापर्यंत आम्ही 10 आरोपींना अटक केली आहे. त्याच्यामध्ये काही शस्त्र आम्ही जप्त केले आहेत. संबंधित जे CCTV footage आहे ते सुद्धा आम्ही पंचनामा करून जप्त केलेलं आहे आणि त्याचा तपास अद्याप चालू आहे. मुख्य आरोपी जे यातील उद्धव निमसे आहेत, उद्धव निमसेंच्या शोधासाठी जी पथके नेमलेली आहेत ते अजूनही कार्यरत आहेत आणि त्यांनाही लवकरच यामध्ये अटक केली जाईल. नाही, दर दिवशी आपण पूर्ण क्षमतेने त्यामध्ये तपास करतोय. सर्व अटकेसाठी जे सर्व प्रयत्न आहेत ते आपले चालू आहेत आणि त्याला लवकरच यश येईल.